नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बीड जिल्ह्यातील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या मृत्यू प्रकरणात आता एक धक्कादायक माहिती समोर आली. कला केंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड आणि गोविंद बर्गे यांचं नातं केवळ कला केंद्रापुरतंच मर्यादित नव्हतं, तर ते लॉजपर्यंत पोहोचलं होतं असा खुलासा झालाय. पोलीस चौकशीत पूजानेच हे मान्य केलंय. पाहुयात. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद बर्गे मृत्यू प्रकरणात दिवसेंदिवस नवे खुलासे होत आहेत. कला केंद्रात नृत्य करणारी पूजा गायकवाड आणि माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचे संबंध केवळ कला केंद्रापर्यंतच न राहता वेगवेगळ्या लॉज आणि फ्लॅटपर्यंत गेले होते. हे दोघेही कधी घरी तर कधी फ्लॅटवर भेटायचे. एवढंच नव्हे तर कधी कधी पूजा आणि गोविंद हे बीडमध्ये किंवा काही वेळेस तर वैराग परिसरातील वेगवेगळ्या लॉजवरही सोबत राहायचे. पोलिसांनी तपासादरम्यान पूजा आणि गोविंद यांचे कॉल रेकॉर्ड्स आणि चॅट तपासले असता अनेक धक्कादायक माहिती पुढे आली. चौकशीत पूजानेच हे नातं केवळ नर्तकी आणि कस्टमर इतकं नसल्याचं कबूल केलंय. उपसरपंच गोविंद बर्गे हा पूजाच्या प्रेमात वेडा झाला होता. त्याने तिला पैसा, दागिने, मोबाईल, अगदी घर घेण्यासाठीही मदत केली होती. मागणी पूर्ण झाली की पूजा दुसरी मागणी गोविंद पुढे ठेवायची. पूजानं गोविंदला गेवराईतील बंगला पूजाच्या नावे करण्यासाठी तगादा लावला होता. तसेच पूजाच्या भावाच्या नावे पाच एकर जमीन करण्यासाठीही ती गोविंदकडे हट्ट करत होती. या मागण्या मान्य न केल्यास पूजाने गोविंदला बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत ब्लॅकमेलही केलं होतं. याच तणावातून गोविंदनं कारमध्ये बसून गोळी झाडून घेत आत्महत्या केल्याचं समोर आलं. मात्र गोविंदचे नातेवाईक आणि मित्र आत्महत्येच्या या दाव्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. गोविंदकडे साधी काठीही नव्हती, मग पिस्तूल कुठून आलं असा सवाल गोविंदच्या नातेवाईकांकडून आणि मित्रपरिवारांकडून उपस्थित केला जातोय. त्यामुळे या मृत्यूमागे घातपाताचा संशय गोविंदच्या नातेवाईकांकडून व्यक्त केला जातोय. पोलिसांकडून पूजासह तिच्या सहकाऱ्यांची आणि मैत्रिणींची कसून चौकशी सुरू असून या तपासातून अजून कोणती धक्कादायक माहिती पुढे येते पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.